नमस्कार, मी तन्वी सुनील News Uncut च्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात आपलं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीज आणि ओमा फाउंडेशनतर्फे आर्यन्स नवदुर्गा सन्मान अंतर्गत विविध क्षेत्रातील 9 कर्तृत्ववान महिलांचा आज संध्याकाळी 6:30 वाजता सारथी मुख्यालयात गौरव होणार आहे. या कार्यक्रमाला खासदार मेधाताई कुलकर्णी या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असणार आहेत. पुण्याच्या भोर तालुक्यात भाजपाला मोठा धक्का बसला आहे. निर्मला आवारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात आमदार शंकर मांडेकर यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. अजित पवारांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमात अनेक कार्यकर्त्यांनीही राष्ट्रवादीत प्रवेश करून पक्षाला बळकटी दिली आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांच्यावर टीका केल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या प्रवक्त्या रूपाली पाटील ठोंबरे यांना पक्ष शिस्तभंग केल्याबद्दल नोटीस देण्यात आली असून आता त्यांना 7 दिवसात खुलासा सादर करण्याचे आदेश देण्यात आले. पिंपरी चिंचवडमध्ये नदी नाल्यात बांधकाम, राडारोडा टाकणे, प्लास्टिकचा वापर करणे तसेच उघड्यावर कचरा टाकणे आणि जाळणाऱ्यांवर महापालिकेच्या उपद्रव व शोध पथकाने कारवाईचा बगडा उगारला आहे. 3776 नागरिक आणि आस्थापना चालकांकडून 1,90,43,000 रुपयांचा दंड वसूल केला आहे, तर 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीच्या जमीन व्यवहाराबाबत स्पष्ट केले की कोणतीही पैशाची देवाणघेवाण झाली नाही आणि व्यवहार रद्द करण्यात आला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी होणार असून दोषींवर कारवाई केली जाईल असे त्यांनी सांगितले. पवार म्हणाले, सरकारी जमिनींचे व्यवहार थांबवायला हवेत, तसेच विरोधकांवर टीका करत निवडणुकीच्या काळात ते अशा प्रकरणांना खतपाणी घालतात असेही ते म्हणाले. मुंढवा जमीन प्रकरणाबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले की या व्यवहाराची त्यांना माहिती नव्हती आणि असती तर ते त्यांनी होऊ दिलं नसतं. या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी समिती तपास करत असून भविष्यात असे प्रकार टाळण्यासाठी उपाययोजना करण्याचे आदेश दिले आहेत. पवार म्हणाले, एका रुपयाचाही व्यवहार न होता खरेदी खत झाले हे आश्चर्यकारक आहे. तसेच पार्थ पवार यांनी त्यांना या प्रकरणाची कल्पना दिली नसल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. कोथरूड गोळीबार प्रकरणातील पसार आरोपी आणि निलेश गायकवाड टोळीतील सराई जयेश कृष्णा वाघ याला खंडणी विरोधी पथकाने ठाणे जिल्ह्यातील कोंडारी गावातून अटक केली. वाघ विरोधात मकोका अंतर्गत कारवाई झाल्यानंतर तो फरार झाला होता. गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. अनैतिक संबंधाच्या संशयातून पतीने पत्नीचा गळा आवळून खून करून तिचा मृतदेह गॅरेजमध्ये जाळल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. मृत महिला अंजली समीर जाधव असून पोलिसांनी तिचा पती समीर पंजाबराव जाधव याला अटक केली आहे. पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रार स्वतः समीरने वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात केली होती. मात्र सखोल तपासानंतर पोलिसांनी खुनाचा उलगडा केला. आरोपीने पत्नीचे प्रेमसंबंध असल्याच्या संशयातून हा खून केला असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे.
शिरूर नगर परिषद निवडणूक शिरूर शहर विकास आघाडी न लढविणार असल्याची घोषणा माजी नगराध्यक्ष प्रकाश धारीवाल यांनी केली. व्यवसायाच्या व्यापामुळे हा निर्णय घेतल्याचे त्यांनी सांगितले. याआधी लोकशाही क्रांती आघाडीने निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला असून त्यामुळे शिरूरच्या राजकारणात नव्या समीकरणांची चर्चा सुरू झाली आहे. पुणे महानगरपालिकेतील कनिष्ठ अभियंता पदाच्या 171 जागांसाठी 40,000 अर्ज आले असले तरी भरती प्रक्रिया पुन्हा अडकण्याची शक्यता आहे. IBPS कडून परीक्षा तारखा न मिळाल्याने आणि डिसेंबरमध्ये आचारसंहिता लागू होणार असल्याने भरती निवडणुकीनंतरच होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या बातमीपत्रासह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.